रात्रीच्या वेळी बहिणीने तिच्या मैत्रिणीला घरी सोडायला सांगितले. तिला घरी सोडताना मध्येच गाडी थांबवली आणि तिच्यासोबत रस्त्यावर नंतर तिथे रस्त्यावर असं काही घडलं की. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलमध्ये. तुम्ही जर अजून आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. बहिणीची मैत्रीण घरी आली होती आणि तिला तिच्या घरी जायला रात्री उशीर झाला. बहिणीने मग तिच्या भावाला सांगितले की माझ्या मैत्रिणीला तिच्या घरी सोडून ये. तिचा भाऊ मैत्रिणीला घेऊन गेला आणि अर्ध्या रस्त्यावर त्याचे मन बदलले. अगोदरच तो बहिणीच्या मैत्रिणीला बघून आता तर ती एकटी होती आणि त्याने तिथेच. भाविका आणि निर्जला या दोघी चांगल्या मैत्रिणी होत्या. दोघी कधीही सोबतच राहत होत्या. लहानपणापासून अगोदर दोघींचे घर जवळजवळ होते, पण काही दिवसांनी भाविका दुसरीकडे राहायला गेली. दोघींचे कॉलेज वेगवेगळे झाले आणि घर पण दूर दूर झाली, पण तरीही त्यांची मैत्री मात्र अगोदर सारखीच होती. आता दोघी सुट्टीच्या दिवशी भेटायच्या. कधी भाविका निर्जलाच्या घरी जात होती तर कधी निर्जला भाविकाच्या घरी यायची. भाविकाला एक भाऊ होता, त्याचे नाव विनोद. विनोदला त्याच्या बहिणीच्या मैत्रिणीवर प्रेम झाले होते. निर्जला दिसायला तर फारच सुंदर होती आणि विनोदचा रंग सावळा होता. तो काही एवढा खास दिसत नव्हता, त्यामुळे निर्जलाने त्याला नकार दिला. नकार काय तर त्याला तिने कुठलेच सोडलं नव्हतं, कारण विनोदने तिला कॉलेजमध्ये प्रपोज केलं होतं सर्वांसमोर. निर्जला आणि विनोद एकाच कॉलेजमध्ये शिकायला होते. निर्जला नेहमी विनोदच्या घरी जायची. विनोदची बहीण भाविका आणि निर्जला या दोघी चांगल्याच मैत्रिणी होत्या. ती घरी यायची आणि विनोद निर्जलाला असं बघायचं की जणू निर्जलाच्या लक्षात यायचं की विनोद तिला एकसारखं बघतो रोज. पण एक दिवस तर कॉलेजमध्ये विनोदने निर्जलाला सर्वांसमोर बोलून टाकले की त्याचे तिच्यावर प्रेम आहे. निर्जलाने तर विनोदची अशी उडवली की त्याला तोंड दाखवायला जागा ठेवली नाही. निर्जला विनोदला बोलली, तू माझ्या मैत्रिणीचा भाऊ आहे, त्यामुळे तुला सोडले, नाहीतर कानाखाली आवाज काढला असता. तुझं तोंड बघ एकदा आणि नंतर बोल मला.
तिने तर सर्वांसमोर विनोदला बदनाम केलं. विनोद तर रागाने लाल झाला आणि गुपचूप निघून गेला. त्याने घरी त्याच्या बहिणीला पण काही सांगितलं नाही. दोन दिवसानंतर निर्जला विनोदच्या घरी भाविकाला भेटायला आली होती. तिला बघून विनोदने नजर फिरवली आणि तिला काही न बोलता बाहेर गेला. त्याला वाटलं की निर्जला त्याच्या बहिणीला सर्व सांगेल, पण निर्जला काही बोलली नाही त्याविषयी. त्या दोघी मैत्रिणी गप्पांमध्ये रंगल्या होत्या. बोलता बोलता खूप वेळ झाला होता. रात्रीचे आठ नऊ वाजले असेल. निर्जलाने घडीकडे बघितले आणि ती भाविकाला बोलली की मला तर खूप उशीर झाला, रात्र झाली, कशी जाऊ मी आता? भाविका म्हणाली, मी विनोदला सांगते तुला सोडायला. भाविका विनोदला म्हणाली, विनोद, निर्जलाला सोडून ये बरं तिच्या घरी, तिला खूप उशीर झाला. विनोदने त्याची मोटरसायकल काढली आणि समोर घेऊन आला. निर्जला विनोदला काही न बोलता पाठीमागे बसली. रस्त्याने दोघे गप्प होते. थोडे दूर गेल्यावर विनोदने गाडी थांबवली. गाडी थांबताच निर्जला थोडी घाबरली. निर्मला विनोदला म्हणाली, इथे का गाडी थांबवली तू? विनोद म्हणाला, तू काय बोलली होती मला त्या दिवशी की तुझं तोंड बघ, आता तू इथे माझ्यासोबत एकटी आहे, बघ आता मी काय करतो. तो निर्जलाजवळ आला आणि तिचा हात धरला. तो काहीतरी वेगळं करणार तोच त्याच्या डोळ्यासमोरून येणाऱ्या गाडीचा लाईट चमकला आणि गाडी जवळ येऊन उभी राहिली. गाडीवर विनोदचे वडील आणि त्याची बहीण भाविका होती. त्यांना बघून विनोद घाबरला. निर्जला भाविकाजवळ गेली आणि म्हणाली, मी तुला बोलले होते अगोदरच, मला भीती वाटत आहे विनोद सोबत जायला. निर्जलाने अगोदरच भाविकाला सांगितले होते. भाविका तिला बोलली होती की तुला थोडा पण संशय आला तर मेसेज कर, मी लगेच येईल वडिलांना घेऊन. विनोदने जेव्हा गाडी थांबवली तेव्हाच निर्जलाने मेसेज केला आणि भाविका लगेच आली. विनोदच्या वडिलांनी विनोदला तिथेच हाताखालून काढले. नंतर त्यांनी निर्जलाला घरी सोडले. ही कथा पूर्णपणे काल्पनिक असून वास्तविक जीवनाशी काहीही संबंध नाही. ही कथा फक्त मनोरंजनासाठी आहे. मित्रांनो, कथा आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.